प्रेक्षक आत घुसला होता की मेकअप रूममध्ये तो म्हणत होता की इथे मला आता लावणी करून दाखव. तो काढून बिडून <laughs> वेडा झालेला प्रेक्षक पाहिलाय मी सुरेखाताईंच्या मागे सुद्धा. आणि नंतर मी सुरेखाताईंना लॉक लावून ठेवलं होतं एकदा. आणि एक प्रेक्षक आत घुसला होता की मेकअप रूममध्ये तो म्हणत होता की इथे मला आता लावणी करून दाखव, इथे आता ह्या मेकअप रूममध्ये लावणी करून दाखव. आणि तो काढून बिडून <laughs> बापरे, सुरेखाताई अशाच होत्या, काही फरक पडला नव्हता त्यांना, अशाच. आणि आम्ही सुरेखाताई आणि मी प्रचंड तापले होते की मारीन मी याला, असं कर काय आहे काय वगैरे, ताईंना हे करतो, धमकी देतो वगैरे. मी एवढी हे होते, पॉझिटिव्ह होते त्यांच्या बाबतीत. आणि हे सगळे बाई तू गप ना, बाई तू गप ना, मारेल कुठेतरी तो गोळी. आणि ताई अशाच, हो करते, इथं करू की तिथं करू, जा मी येते, जा, तुझ्यासाठीच नाचणार आहे, समोर उभा राहा फक्त, जा माझ्यासाठीच, हां तुमच्यासाठी, जा बाबा जा, जा मी येते, जा जा. <laughs> ताईंनी व्यवस्थित प्रामाणिकपणे त्याला मनवून त्याला बाहेर काढलं, गेला. ताई अशा होत्या. म्हणजे तो कंट्रोल जो होता ना त्यावेळेस, तो म्हणजे भारी होता.